यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघू कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस, वार शनिवार. आज कोणत्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो मध्यम स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टी पाहायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये, या लाईव्हच्या माध्यमातून आपण पुढे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागामध्ये आजच्या दरम्यान, आज शनिवार रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या गावामध्ये जास्त पाऊस पाऊस पडू शकतो किंवा कमी पाऊस पडू शकतो, या वेळच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. चला आपण बघू. पालघर, मुंबई पालघर, मुंबई, पुणे, डेपोली, सातारा, रत्नागिरी, कोफाक या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज कोकणपट्टीमध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई या काही भागामध्ये येलो ते येलो अलर्ट देण्यात आला आहे. काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे दे देण्यात आला आहे. कोणत्या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे? रत्नागिरी, सांगली या काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. चला पाहूया आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान या लाईव्हच्या माध्यमातून. सांगली, अकलूज, बीड, औरंगाबाद, मालेगाव, नाशिक, जळगाव, अहमदनगर, लोणार, लातूर, नांदेड, अकोला या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात आपल्याला आज दुपारनंतर दिसेल किंवा आज रात्री दरम्यान मध्यरात्री दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. बीड, कंबल, कौजुल, गेवराई, पैठण पैठण या जिल्हा तालुक्यामध्ये पण थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राहील आणि उद्यापासून पावसाला वाढ होऊ शकते. जालना, औरंगाबाद, देवलगाव राजा या काही या काही गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आज मध्यरात्री किंवा उद्याच्या दरम्यान, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मात्र पैठण पैठण, औरंगाबाद, गंगापूर, सिल्लोड आज तर आज मध्यम व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. पाथर्डी, काळा या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. इकडे पाहिले तर खेड, जेजुरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. पुणेमध्ये पाहिले तर जास्त पाऊस पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून दिसेल. सातारामध्ये पाहिले तर सातारामध्ये खूप पाऊस पडणार आहे आजच्या रात्रीच्या दरम्यान, ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे किंवा आज दुपारपासून पावसाला सुरुवात होऊ शकते सातारा या जिल्ह्यामध्ये. राजापूर, सावंतवाडीमध्ये पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आज किंवा आज दोनच्या नंतर, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. राजापूर राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरीकडे पाहिले तर रत्नागिरीमध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आत्ताच्या दोन किंवा तीन तासानंतर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये.
गुनगार या या काही मध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. कोकणपट्टीकडे मात्र खूप पाऊस पडणार आहे. पावसाला खंडगिंड नाही आहे. पावसाला पावसामध्ये कोकणमध्ये खंडगिंड काहीच नाही आहे. लगेच पाणी पाऊस पडायला जास्त सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. कोकणमध्ये जास्त पावसाला सुरुवात होणारच आहे आणि झालीच आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. खेड, खोपोली, रत्नागिरी, शकरपारा, सखरपा, पाटण या काही जिल या काही गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. सांगली, गोफाक, बेलगाव, सौतडी, पंढरपूर, जत, इंदापूर, बारामती, जौड, जेजुरी, सोलापूर, विजयपूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. जामखेड, काझी, परली या काही गावामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान आणि उद्यापासून पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे माझे शेतकरी मित्रांनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याचे उत्तर मी या लाईव्हच्या माध्यमातून देऊ शकू. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व जास्त स्वरूपाचा पाऊस पडू शकतो? मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पूर्व पश्चिम महाराष्ट्र फक्त आणि पूर्व महाराष्ट्र जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, हे अंदाज आजच्या दरम्यान दिसत आहे. आणि कोकणपट्टीकडं पाऊस थांबणारच नाही, then दनादन दे दनादन पाऊस पडणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, कोणी तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. कोकणपट्टीमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे, येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. ऑरेंज अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीकडे पाहायला मिळेल आपल्याला ते सांगतो मी. सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर या काही दोन तीन जिल्ह्यामध्ये, या काही दोन तीन गावामध्ये जास्त रेन रेन किंवा जास्त पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड, वाघाले, लातूर, बिलर बिदर, सोलापूर, आदिलाबाद, अमरावती, अकोला थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस, जळगाव, खंडवा, बैतूल थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीच्या दरम्यान आणि उद्या पावसामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. औरंगाबाद, जळगाव, लोणार या काही गावामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. आदिलाबाद, नागपूर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आणि नागपूरमध्ये पाहिले तर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि उद्यापर्यंत पावसामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. मौल मौडा, उम उमरखेड, ताजीपूर, नागपूर या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राहू शकतो. वर्धा, पुलगाव, आर्वी, खेड, आष्टी, मोझारी या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. यवतमाळ, रुई थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक ठिकाणी थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. मुसळधार पाऊस यवतमाळमध्ये उद्यानंतर दिसेल आपल्याला, नाहीतर एक जुलैनंतर दिसेल, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. तर पावसात काही जास्त खंडणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा, खूप पाऊस पडू शकतो. झाडेला जीव लावा, प्रत्येक शेतकऱ्यांनी एक तरी झाड लावले पाहिजे हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी दरवर्षी एक तरी झाड लावले पाहिजे, त्यामुळे जास्त पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. वाशिम, हिंगोली, रिसोड. तर शेतकरी मित्रांनो, अकोला, परतूर, तुम्हाला काही शंका असेल तर या कमी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही मला विचारा, त्याचे उत्तर मी लगेच तुम्हाला देऊ शकू. अकोला, मूर्तिजापूर, खे मेहकर, लोणार, रिसोड, जिंतूर, सेलू, परभणी, मालेगाव, परली, पूर्णा, नांदेड, बदनापूर, जालना, औरंगाबाद, परतूर, गंगाखेड, वैजापूर या काही भागामध्ये, या काही गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडत नाही हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सिल्लोड, चिखली, औरंगाबाद, धुळे, पुणे, वैजापूर, अहमदनगर, जामखेड, मनमाड, नाशिक, पुणे, सातारा, सांगली थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि रत्नागिरीमध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. सुरत, वलसाड, पालघर, पुणे, डेंपोली, सांगली, सातारा या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान आणि उद्याच्यापासून पावसामध्ये वाढ होऊ शकते. पूर्ण कोकणपट्टीमध्ये अकलूज, सो सोलापूर, सोलापूरमध्ये पाहिलं तर थोडं आजच्या दरम्यान मध्य स्वरूपाचा पाऊस राहू शकतो आणि ढगाळ वातावरणासह पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावले तर खूप पाऊस पडणार महाराष्ट्रामध्ये. फक्त वातावरणात पण बदल चेंज होईल, तापमान पण कमी राहील झाडे लावले तर. ते तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा. आणि सोलापूर, इंडी, अक्कलकोट या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि जास्त स्वरूपाचा पाऊस मध्यरात्रीपासून थोडी दिसेल आपल्याला. मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी जास्त पाऊस आपल्याला दिसेल. विजयपूरमध्ये पाहिले तर विजयपूरमध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि रात्रीच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आणि भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईव्हवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. तुम्हाला काही शंका असेल तर लाईव्हच्या माध्यमातून मला सांगा, त्याचं उत्तर मी लगेच तुम्हाला आत्ताच देईन. विचारा पटापट. पंढरपूर, सोलापूर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत नाही लाईव्हच्या माध्यमातून मला सांगा, मी तुम्हाला लगेच कमेंट करून सांगेन. कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, जत, जेजुरी, पुणे, बारामती, इंदापूर मध्यम स्वरूपाचा पाऊस थोडं. पुणेकडे थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान, रात्रीपासून पावसामध्ये वाढ. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. पटण, गेवराई, रत्नागिरी या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस. अहमदनगर, दौंड, श्रीरामपूर, जेजुरी, बारामती, इंदापूर. बारामतीकडे पाहिले तर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि रात्रीच्या दरम्यान पावसामध्ये काही वाढ होऊ शकते उद्यापासून किंवा सोमवार.
किंवा रविवार उद्या तीस तारखेला थोडे पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल प्रत्येक व्हिडिओची प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओची. सांगली, कोल्हापूर, को कोंडोली कोडोली, इस्लामपूर या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या आपल्याला दिसेल. हे अंदाज लक्षात ठेवावे आणि भाग बदलास पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा, लाईव्हच्या माध्यमातून सांगा कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पडत नाही, कोणत्या गावामध्ये, ते तुम्हाला मी लगेच निरीक्षण करून तुम्हाला सांगेल. हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार, पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार पटण, रत्नागिरी, डेपोली, खेड, गोरेगाव, सा लावासा, पुणे या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस, पण रत्नागिरीमध्ये थांबणार नाही पाऊस. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर येलो आले, yellow alert, red alert, yellow alert, orange alert, थांबणारच नाही पाऊस. रत्नागिरी, सांगली, सातारा या पट्ट्यामध्ये थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, झालीच आहे हे आपल्याला दिसत आहे. कोल्हापूरमध्ये पाहिले तर ते दणादण पाऊस पडणार आहे हे काही जिल्ह्यामध्ये, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. बेलगावकडे पाहिले तर ते दणादण पाऊस पडणार आहे आणि मुसळधार पाऊस पडू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवी. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, बाय बाय.